हे त्यांनी तर धन्यवाद मानले पाहिजे की मुस्लिम लोकांनी आणि दलित लोकांनी त्यांना मतं दिले म्हणून त्यांच्या नऊ सीट दिसताय. ज्या दिवशी ते तुमच्या मागून सरकून जातील, मग संजय राऊत तेरा क्या होगा रे. हा, असा बोलतोय तो कसा पाचशे सीटला येईल तो ना मावरावत ती सकाळ उठाला भोंगा ला भोंगा ला भोंगा, तू माया तावडीत ये. त्याला तर बोललो होतो मी की तू खरं तुझ्या मायबापचं दूध पिलंय तर जळगाव ग्रामीण मतदारसंघातून उभा राहा, तुला आडवा करून भगवा झेंडा नाही घातला तर भावाचा नाव नाही. अरे आपण लोकांमध्ये राहणारे लोक आहे, जमिनीशी जोडणारे लोक आहे, बैलाच्या तालावर चालणारे लोक आहे, कपाशीची जात जाणणारे लोक आहे आम्ही. तुला काय माहिती आहे आमच्या एक्केचाळीस लोकांचे मतं घेतल्या चोट्यान तू खासदार झाला तिथं बडबड करतोय. कशाचा खासदार?